आपल्या Khanapur मध्ये Kore Megha Mart सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जेवढं पण काही सामान लागते ते एकाच छताखाली. यांच्याकडे सगळ्या गोष्टींवर डिस्काउंट अवेलेबल आहे, पण सगळं क्वालिटी असं सामान. पहिल्यांदा आतमध्ये एंट्री करताना अशी ट्रॉली घेऊन जायची. कॅडबरी असेल, कोल्ड्रिंक्स असेल किंवा बासुंदी, पनीर, हे पण कसं क्वालिटी आणि एकदम योग्य दरात. इथे सगळ्या प्रकारचं तेल अवेलेबल आहे. तेलाचं पाऊच घ्या, नाहीतर हे असं डब्बं घ्या, एकदम योग्य दरात. त्या कंपनीचं इथं तेल अवेलेबल आहे. आपल्याला पण आपल्या शुभ कार्यामध्ये भेटवस्तू द्यायची असेल, इथं डिनर सेट पण अवेलेबल आहे, ते पण एकदम खतरनाक क्वालिटी मध्ये. हा पुढे या. चपल्या कशा आहेत चपल्या, लहानांपासून मोठ्यांपर्यंत पाहिजे त्या व्हरायटी मध्ये. दिनो तुम्ही पण नाराज होऊ नका, तुमच्यासाठी पण एकदम क्वालिटी अशी चपले. हो नो, तुम्ही नाराज होऊ नका, तुमच्यासाठी पण चपला आणि बुटा प्रीमियम मध्ये अवेलेबल आहे. बच्चे कंपनी तुम्ही पण या, तुमच्यासाठी पण क्वालिटी असे ड्रेस अवेलेबल आहे. थांबा थांबा थांबा, आता माझा नंबर आहे. पॅन्टा बिंटा सगळं अवेलेबल आपल्या मापाचं. त्याचबरोबर इथं सेपरेट सेक्शन केलाय कपड्यासाठी. रक्षाबंधन येते, बहिणीसाठी गिफ्ट म्हणून काय घेताय, ड्रेस पण अवेलेबल आहे आणि मोठ्या मुलांसाठी क्वालिटी मध्ये एकदम ड्रेस अवेलेबल आहेत. ए हे थांबायचं नसते आता एवढ्यावर, अजून आहे, चला पुढं. सगळ्या प्रकारचे मसाले अवेलेबल आहेत एकदम क्वालिटी मध्ये. चला इकडे या. श्रावण सुरू आहे, तांदूळ घेताय, व्हेज बिर्याणीचं नियोजन करताय, बारकं पाऊच घ्या, नाहीतर असं तांदळाची टिक्की घ्या, पाहिजे त्या क्वालिटी मध्ये. जेवण झाल्यावर तर तुम्हाला माहितच आहे, बडीशेप किंवा धनाडा लागतेच. आपल्याला पण आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे. सुपली, झाडू, ब्रश सगळं अवेलेबल आहे, पण कसं योग्य दरामध्ये करताय तर हा सेक्शन तुमच्यासाठी. संतूर, डेटॉल, लाईफ बॉय आणि सगळ्या कंपनीचं साबण अवेलेबल. अंगाचा वास मारतोय एकदम क्वालिटी मध्ये परफ्यूम पण अवेलेबल आहेत. मॅनी पोको पॅन, हगीचं बारकं पॅक घ्या नाहीतर मोठं घ्या, सगळ्यामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला माहित आहे का गोरे दिसण्यासाठी टिप्स? सगळ्या प्रकारच्या व्हरायटीमध्ये पावडर पण उपलब्ध आहेत. तोंडाचा भपका येतो. वेगवेगळ्या प्रकारचे ब्रश आणि वेगवेगळ्या प्रकारचे कोलगेट पण अवेलेबल. मॅगी सिर्फ दो मिनिट में. बारकं पॅकेट घ्या नाहीतर मोठं पॅकेट. जिम करताय, वर्कआउट करताय, त्यासाठी डाएट म्हणून ड्रायफ्रूट पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. बोर्नविटा, तयारी जितकी. रेडबुल घेणार का कॉफी घेणार, सगळे अवेलेबल आहे. बच्चे कंपनीसाठी कार्टूनचं डब्बं पण अवेलेबल आहे. आता पावसाळा सुरू आहे, थंडी वाजते, ब्लँकेट सुद्धा आहे. ह्यो बघा कप कसला आहे. एवढंच नाही हो, सगळ्या प्रकारची भांडी सुद्धा अवेलेबल आहेत. धार काढायला जात समृद्धीची किटली पण आहे. पाट्या बादल्या सगळं काही. पावसाळा सुरू आहे, रेनकोट छत्री सुद्धा आहे इथं. आता जेवढं सगळं दाखवले त्या सगळ्यावर डिस्काउंट आहे. आणि आपल्याला सकाळी उठल्यापासून जे झोपेपर्यंत सगळं सामान लागते ते एकाच ठिकाणी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत जेवढं काही सामान लागते सर्व एकाच ठिकाणी. Kore Megha Mart Khanapur यांचा पत्ता आहे Bhivghat road, Siddhi Vastra Niketan यांच्या साईडला. Kore Megha Mart Khanapur यांना एक वेळ अवश्य भेट द्या.